shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रौष्टपदी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी 11:44 होणार आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत म्हणजे विष्णूंची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत 14 वर्ष 14 गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत करत असतात. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान झालेल्या गणपती बाप्पांचं विसर्जनसुद्धा केलं जातं. या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती 1000 पटीने जागृत असते. यामुळे या काळामध्ये केलेली गणपतींची सेवा, उपासना उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आणल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तसेच तुम्हाला शक्य असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला व्रतसुद्धा करायचं आहे. या दिवशी व्रत करायला खूप महत्त्व दिलं जातं. जो पण व्यक्ती अनंत चतुर्दशीपर्यंत पुढील 14 वर्ष दरवर्षी अनंत चतुर्दशीला व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. पांडवांनी सुद्धा हे व्रत करून युद्धामध्ये यश मिळवलं होतं. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी हे व्रत नक्कीच करू शकता.
व्रत करायचं आहे. तसेच तुम्हाला भगवान विष्णूंची पूजासुद्धा करायची आहे. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा अजूनही विराजमान असेल, त्यांचं विसर्जन तुम्ही उद्याच्या दिवशी करणार असेल तर गणपती बाप्पांची सुद्धा सकाळी पूजा करायची आहे. बाप्पांना दुर्वा फुलं अर्पण करायची आहेत. जरी तुमच्या घरामधल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं असेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती ही असतेच, तर त्या बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही प्रभावी उपाय केले तर ते खूप कारगर आणि प्रभावी ठरत असतात. आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये काही इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्नही करत असतो. परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपली इच्छा ही अपूर्णच राहते, पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणून हे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते केले जातात. तसेच तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून तुमच्याकडे पैसा येत नसेल, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे झालेले असेल किंवा हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसेल तर या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर दूध टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजलसुद्धा टाकू शकता. यानंतरनं एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा तुम्हाला नेणं शक्य नसेल तर 2 अगरबत्ती तुम्ही घेऊन गेले तरीही चालेल. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे पिंपळ वृक्षापाशी. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्षाला खूप पवित्र मानलं जातं. ज्या घरामध्ये पिंपळाचं झाड असतं त्या घरातील लोकांना कधीच दरिद्रेचा सामना करावा लागत नाही. पिंपळाच्या झाडाशी संबंधित काही आपण उपाय जर केले तर सर्व समस्यांचे निवारण होते. या पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूंचे स्वरूप मानले जाते. या वृक्षामध्ये माता लक्ष्मी तसेच आपले पितृसुद्धा वास करत असतात. पौर्णिमेच्या दिवशी या वृक्षाची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण या वृक्षाची पूजा करून माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आव्हान केलं तर माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते.
म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ते जल आपण घेऊन गेलेलो आहोत तर ते जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही अगरबत्ती नेलेली असेल तर ती अगरबत्ती तुम्हाला त्या वृक्षाखाली लावायची आहेत. यानंतरनं या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. यानंतरनं या झाडाखाली तुम्हाला बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आव्हान करायचं आहे आणि नमस्कार करून तुम्हाला त्या वृक्षाचं एक चांगलं पान तोडायचं आहे. पान तोडताना सर्वप्रथम तुम्हाला माफी मागायची आहे. हे पान मी कशासाठी तोडत आहे ते तुम्हाला सर्वप्रथम या वृक्षाला सांगायचं आहे आणि आपल्याला आपल्या हाताची नख न लावता बोटाच्या साह्याने हे जे पान आहे तर हे तोडायचं आहे. एकच पान लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला एकच पान आणायचं आहे. आणल्यानंतरनं हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, थोडंसं लाल कुंकू घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे शेंदूर असेल तर तुम्ही शेंदूरसुद्धा घेऊ शकतात. यानंतर ना त्या कुंकवाने त्या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा ही मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, शारीरिक मानसिक दरिद्री गरिबी दूर करण्याबद्दल असेल, कुठलीही चांगली इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते पान जे आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवताना स्वस्तिक काढा किंवा मुठभर तांदूळ तुम्ही ठेवले तरीसुद्धा चालेल, त्यावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. आणि हे पान आपल्या देवघरामध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे किंवा विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर ठेवायचं आहे. त्या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तिथे बसून आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमच्या घरातील गरिबी दरिद्री दूर होण्यासाठी. संपूर्ण दिवस हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्ही 4 नंतरनं ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि घेऊन जायचं आहे मारुतीच्या मंदिरात. तुमच्या घराजवळ जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हे पान घेऊन जायचं आहे आणि हे पान तुम्हाला मारुतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. जेव्हा हे पान तुम्ही अर्पण करणार आहे तेव्हा देठ हा मारुतीकडे असायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला हे पान अर्पण करायचं. दोन्ही हात जोडून मारुतीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
जर तुमच्या घराजवळ मारुतीचं मंदिर नसेल तर हे पान तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. उद्या मंगळवार आहे. मंगळवार हा हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी जर आपण असं पिंपळाच्या पानावरती इच्छा लिहून मारुतीला अर्पण केले तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. तसेच दरिद्री आणि गरिबी ही देखील नष्ट होते. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आवर्जून करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.